LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
भाजपच्या जत पूर्व मंडळ युवक मोर्चा अध्यक्षपदी जाडर बोबलाद येथील पांडुरंग रामन्ना कोळळी यांची नियुक्ती करण्यात आली असून या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी आणि युवा नेते संजय तेली यांच्या हस्ते भाजपाचे मंडळ अध्यक्ष सोमनिंग बोरमनी यांनी कोळळी यांना नियुक्तीचे पत्र दिले असून त्यात त्यांच्या कार्यक्षमतेवर आणि पक्षनिष्ठेवर विश्वास असल्याचं नमूद केलंय. भाजपा युवा नेते संजय तेली यांच्या वाढदिवसानिमित्त उमदी येथे भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात उमदी आणि जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात प्रवेश केलाय. काही कार्यकर्त्यांना नूतन पदाधिकारी म्हणून नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आले. जाडर बोबलाद येथील पांडुरंग कोळळी पक्षाच्या विविध कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेतल्याने आणि संघटनेच्या माध्यमातून जनसंपर्क व संवाद वाढवण्याच्या दृष्टीने कोळळी यांचं योगदान महत्त्वाचं ठरलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली युवकांमध्ये भाजपबाबतचा विश्वास वाढेल आणि पक्ष संघटना अधिक बळकट होईल, असा विश्वासही या निवडीबाबत व्यक्त करण्यात आलाय. यावेळी जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातील भाजपा नेते सिद्धूकाका आराणी, माजी उपसरपंच प्रकाश काटे, सर्वसेवा सोसायटी माजी चेअरमन राजू वडर, शिवप्पा कांबळे, महादेव बनेनवर, अनिल काटे, बालाजी साळुंके, बबन ऐवळे, तम्मा ऐवळे, अनिल शिंगाडे, सचिन ऐवळे, संतोष गेजगे, महेश काटे, संजय कांबळे, निशांत कांबळे, विशाल कांबळे, किशोर काटे, भारत बोरकडे, बाबू काटे आदी उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.